ते शब्द तू बघायचे, समजून घ्यायचे, त्यातला वेगळा कुठला आहे त्याला गोल करायचं. ते काय बघ, प्रश्न काय, वेगळ्या शब्दास गोल करा. तर वाच, हे शब्द काय आहेत बघ. हा, कुठला आहे आता वेगळा आहे? यातला वेगळा कुठला आहे? हे तीन काय आहेत? हे तीन प्राणी. हा, हे प्राणी आहेत. हे खायचा भात आहे. हा, खालचा आता बघ, चड्डी, रुमाल, शर्ट. तर ह्यातलं कुठला आहे? बरोबर. हे काय आहेत? हे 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 काय? कपडे. कपडे आहेत घालायचे. बरोबर. आता ह्यातलं केळी. नीट बोलायचं, केळी. कारले भाजी. हा. सफरचंद. सीताफळ. हा, मग यातलं कुठलं आहे वेगळं? हे काय? हे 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 काय? तीन काय? फळ आहेत. फळ, फळ आहेत ही सगळी फळ. आता हे खाली सायकल. हा, मग आता ह्यातलं कुठलं? सायकल, बरोबर. पाना. काय ते? खडू. हा, खडू. फुल, फळ, फळ. मग यातलं कुठलं? फळ. कशामुळं? चूक. हे काय सगळे? पान, फूल, फळ, झाडाचे अवयव. झाडाचे. खडू, खडू झाडाचा अवयव आहे का? नाही. हा, बरोबर. हा, खाली, खाली बोलून दाखवायचं काय? हा. स, स, कीट. हा, हे काय? हे काय? केक, चॉकलेट, बिस्किट, हे तीन काय? हे तीन, हा. हे तीन काय? हे तीन खाण्याच्या वस्तू, खाण्याचे पदार्थ. हे खायचं नाही. रुमाल कपड्यामध्ये.